नमस्कार मित्रांनो, गाडा मालक या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे अंजप या बिनजोड मैदानामध्ये आणि आज गुलाल प्राप्त झाला आहे घागऱ्या, भिंगरी ग्रुपचा घागऱ्या. आज मालकसुद्धा सोबत आहे. दादा, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी सागर पवार, भिंगरी ग्रुप कुटल बंगला. आमचा घागऱ्या बैल आणि गोविंदा बैल आज पुन्हा गुलालात, बिंजोडच्या मैदानात पुन्हा गुलालात आलेत.
दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल? काय सांगाल, कसं झालं नियोजन?
नियोजन आमचा फक्त फोनवर झाला होता, कारण आमचा बैल पहिले अं, सुंदरमध्ये भिंगरी ग्रुप बैला पलाचा भिंगरीमध्ये चांगला बैल पलतो. चांगल्या बिंजोडच्या गाड्या आणि गटाच्या गाड्या पण ठोकलेल्या आहेत त्यांनी. तर एक मी मैत्रीच्या खातीर आणि ओळखीच्या निमित्ताने आम्ही आज तो पायरा केला आणि आज पण गाडी बिंजोडला मारली.
अं, बद्दल
घागऱ्या हा पहिल्यापासूनच चांगला पळाला आहे आणि मोठ्या बैलांच्यात पण पळाला आहे. आमचा मोठा बैल होता भिंगरी, आदतमध्ये चांगल्या बेचाळीस शर्ट त्यांनी अं, लगातार केल्या होत्या. नंतर अं, मोठा झाल्यानंतर अं, चौशात चौशात पण चांगल्या शर्ती झाल्या त्याच्या. त्याच्यात हा वासरू पालाचा आणि त्याचं मालक भिंगरीचं विजय शेठ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा बैल पळवला.
बघा मित्रांनो, आज भिंगरीचे मालक सुद्धा आहेत, अं, त्यांना सुद्धा विचारूया. विजय शेठ पवार आज आपल्या सोबत आहेत आणि घागऱ्यासोबत सुद्धा ते नेहमी असतात. अं, दादा, काय सांगाल?
नमस्कार, विजय पवार बोलतो मी. आमचा घागऱ्या म्हणजे चारी खांदी पब्लिकचा आहे. कुठून मग टाका तोच स्पीड पडणार, जो बुडा स्पीड आहे ना तोच पडणार. चांगल्या चांगल्या त्यांनी गाड्या ठोकल्यात. माझा बैल भिंगरी इथं म्हणजे तालुक्यात त्याला कोणी जोड देत नव्हता. असे लोकांना त्यांनी पाडले का का परत वाव घेत नव्हते आमचे ते चांगले चांगले ना. आता आम्ही सुंदर बैल आणले ह्या अड्ड्यामध्ये, अंजपच्या अड्ड्यामध्ये आम्ही दोन वेळा परत गेलो, कोणीच आमची गाडी पकडत नाही. म्हणून आज आम्ही आज बैल आमचा घरी ठेवला ना. पुसेगावला आमची दोन नंबरला गाडी उतरली, एवढा स्पीड लावला त्यांनी.
अं, दा बघा मित्रांनो, आज अ, भिंगरेचे मालकसुद्धा आहेत आणि खूप छान असे सुप्रसिद्ध गाडा मालक. मुरबाडमध्ये एक काही छाप सोडलेली आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं बिनजोडला खूप चांगलं असं नाव असतंय. अ, दादा, आज गोविंदासुद्धा भिंग घागऱ्यासोबत पळाला, कसं झालं नियोजन?
सचिन स सरांचा मला फोन आला का तुम्हाला आम्हाला घागऱ्या भेटेल का? मी म्हणलो चालेल भेटेल ना, कधी पलवायचे? तो बोलतो बुधवारच्या अड्ड्यात. नको, बुधवारच्या आमचा अड्डा लांब आहे, आपण अंजपच्या अड्ड्याचं नियोजन करू. तर म्हणलो ठीक आहे चालेल. तर आम्ही आणला बैल, बैल पण मस्त पळाला, चारी खांदी तो पण फिट आहे ना, बुडात पण चांगला पळतो, चांगला नियोजन झालं त्यांचं.
दादा, तुम्ही तर सुप्रसिद्ध गाडा मालक आहे, पुसेगावमध्ये सुद्धा तुम्ही होते, क काय सांगाल? ती तिथले तर एक शहर क्षेत्रातली पंढरी होती अ, आणि खूप छान असं नियोजन होतं.
पुसेगावला असं आम्ही गेलो का आम्ही जो बैल आणला आता नवीन साडेचार लाखाला, तर म्हणलो आपण पुसेगावला जाऊन यायचा बघू, तो फाटीचा एक बादशाह आहे. तर आम्ही गाडीची टॉपच्या गाड्यात आलो होत्या पूर्ण दहा गाड्यातून तो दोन नंबरच्या गाडीमध्ये उतरला आणि चांगला स्पीड लावला होता. समोरची गाडी आमच्या समोरची फॉल झाली, पण आम्हाला काही दृष्टीने दिसल्या नसल्यामुळे त्यांच्या गाडीचा नंबर दिला, नाहीतर आमची गटपास शंभर टक्के झाली होती गाडी.
अ, दादा, आज घागऱ्यात ए वन क्वालिटीचा अ, महादेवाचा नंदी आहे आणि खूप छान पळ आहे. अ, आज सुद्धा तो मुरबाडमध्ये अ, टॉपमध्ये पळतोय. अ, खूप चांगला असं गुलालामध्ये राहतोय. काय सांगाल, कुठून घेतला घागऱ्या?
हो, घागरे आम्ही साधारण घेतला. असंच आम्हाला व्हिडिओ एकाने टाकली तर बघितलं, मीच स्वतः बघितला, अरे चांगला बैल आहे. तर मी सागरला बोललो, अरे चांगला बैल आहे, आपण हा घ्यायलाच पाहिजे. तर लगेच रात्ररात्र गेलो आम्ही आणि तो बैल खरेदी केला आम्ही, न घेऊन आलो लगेच.
अ, बघा, सुप्रसिद्ध गाडा मालक आज आपल्यासोबत अ, प्रव पवार शेठ आहेत. अ, दादा, एखादा समजा नवीन अ, बैलगाडा मालक आहे आणि जर त्यांना खरेदी करायचे तर अ, कशा पद्धतीने, कारण तुम्ही तर टॉपमध्ये राहिलेले आहेत आणि तुमच्याकडं न नवीन नवीन असे चेहरे बघायला मिळतात. अ, मुरबाडच्या मध्ये एक तुम्ही टॉपमध्ये तुमचं नाव असतंय आणि भिंगरी ग्रुप कोणालाही विचारलं तरी ते मुंबईमध्ये एक दबदबाच आहे. अ, काय सांगाल, कारण नवीन गाडा मालक एखादा कोण घ्यायचे तर कशा पद्धतीने त्याची पारख केली पाहिजे, अ, त्याचा घडाव कसा पाहिजे?
खोंड घेताना बघितला पहिला खोंड कसा बघायचा, मागून पुढं बघायचं, त्याची शेप लहान पाहिजे आणि त्याला कंबलला भाकर कमी पाहिजे, अशा पद्धतीचा खोंड घ्यायचा. आणि सेपमध्ये खोंड पाहिजे, त्याला पोट नाही पाहिजे, सेप लांब नाही पाहिजे, सेप आखूड पाहिजे आणि कंबल त्याची छोटी पाहिजे. अशा पद्धतीचा खोंड घ्यायचा, तो शंभर टक्के खोंड लागेल तुम्हाला.
अ, बघा दादा, मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे, कारण दादा सुप्रसिद्ध असे गाडा मालक आहेत. आणि अ, दादा, आज गोविंदा आहे आणि गोविंदा पण खूप चांगला असा अ, पळतोय. अ, काय सांगाल गोविंदाबद्दल अजून?
गोविंद म्हणजे खार त्यांनी आता सतरा शिर्ती मारल्यात, बिंजोड बिंजोडच्या मारल्या त्यांनी, चांगल्या चांगल्या बॅनर पण ठोकलेल्या गाड्या आहेत. पण आता आता आम्ही बघितला तर पल खूप चांगला पल आहे, मस्त गाडी पळाली. अशीच गाडी ते बोलला आम्हाला रविवारला पण द्या, देऊ आम्ही त्यांना पहिला रविवारी पण देणार आहे.
अ, बघा मित्रांनो, एक अ, नामांकित गाडा मालक आज खूप चांगला असा अनुभव सांगितला आहे. आणि आज अ, आपल्यासोबत आज बाजी बैलाचे मालकसुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया, पद्माकर खुणे आणि आमचे मित्रसुद्धा आहेत, कारण ते नेहमी गोविंदासोबत असतात आणि गोविंदा त्यांच्याच नियोजनात असतोय. दादा, काय सांगाल आज?
गोविंदाच्याबद्दल सांगण्यात एवढं तर कमीच आहे.
सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
माझं नाव पद्माकर अ, माधू खुने, पाटगाव, पुष्पा ग्रुप अ, गोविंदा पाटगाव ग्रुप पाटगाव.
अ, दादा, पाटगाव मैदानामध्ये पुष्पाचा एक नामांकित नाव आहे आणि अ, खूप चांगला असा महादेवाचा नंदी तुम्ही सांभाळलेला आहे आणि त्याच्यासोबत गोविंदा पण नेहमी दिसतोय. काय सांगाल या जोडीबद्दल?
त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, त्यांच्यामुळे आपण आहेत महादेवाच्या नंदी.
अ,
त्यांच्याबद्दल बोलणे फार कमी आहे.
कारण अ, तुम्ही नियोजनाचे बादशाह सुद्धा आहेत आणि गोविंदाचं नेहमी नियोजन सुद्धा करत असता. काय सांगाल,
हो, गोविंदाचं नियोजन आपल्याकडेच असतो.
आजचा नियोजन कसा झाला?
आजचं नियोजन फार उत- आत- अतिउत्तम झालं, मस्त होतं बा.
अ, आज कशा प्रकारे तुम्हाला गुलाल प्राप्त झाला, कारण खूप चांगला असा गुलाल झाला, कसा नियोजन होता?
नियोजन अतिउत्तम होतं, मस्त मस्त होतं नियोजन. नियोजनच्याबद्दल आपण काहीच बोलत नाही, पण अं, नियोजन एक नंबर होतं.
अ, बघा, सुप्रसिद्ध गाडा मालक अ, पद्माकर खुणे, अ, पुष्पा बैलाचे मालक. अ, दादा, पुष्पाचं पुढील नियोजन कधी बघायला मिळणार?
पंधरा दिवसांनी ते दिसणार मैदानामध्ये.
अ, कारण अ, मागील सीझनमध्ये पुष्पा थोडा बॅकफुटला गेला होता. अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल आता काय सांगणार, आता ते महादेवाच्या नंदी कधी वा कधी कमी होतं, कधी जास्त होतो.
आपण पण त्याचे म्हणणं बघितलं पाहिजे, कसं चाल कसं पलतो कसं नाही. त्याच्यावर आम्ही असा निर्णय घेतला की त्याला आपण थोडासा स्टॉप करावा.
अ, बघा, खूप चांगला असा दादाने निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच पुष्पासुद्धा मैदान दिसणार आहे आणि गोविंदाचं नेहमी नियोजन करत असतात. दादा, या आजच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
Thank you, धन्यवाद.